नाशिक तालुक्यातील लोहशिंगवेत वन खात्याने लावलेल्या पिंजऱ्यात नरजातीचा बिबट्या जेरबंद झाल्याने नागरिकांनी तात्पुरता विश्वास टाकला आहे. अद्यापही या भागात बिबटे मोकाट फिरत असल्याने त्यांचाही वेळीच बंदोबस्त करण्याची मागणी ग्रामस्थांकडून होते आहे. लोहशिंगवे येथील जगन्नाथ बाबुराव पाटोळे यांच्या मळ्यातील गट क्रमांक एकतीसमध्ये आठ दिवसांपूर्वी वन खात्याने पिंजरा लावला. त्यातील सावज टिपण्याच्या प्रयत्नात बिबट्या अलगद जाळ्यात फिस फसला. बिबट्याने केलेल्या सुटकेच्या प्रयत्नात परिसरातील नागरिक जागे झाले आणि त्यांनी तातडीने वन अधिकारी यांना बिबट्या जेरबंद झाल्याची माहिती दिली. तसेच याबाबतची माहिती गावात पसरताच बिबट्याला बघण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली. बिबट्या जेरबंद झाल्याची माहिती मिळताच वन अधिकारी विजयसिंह पाटील, अशोक खानझोडे, अंबादास जगताप यांनी घटनास्थळी येऊन पिंजरा ताब्यात घेत नाशिक येथील गंगापूर रोप रोपवाटिका येथे हलवण्यात आला. नाशिक तालुक्यातील दारणा काठच्या गावांमध्ये बिबट्यांचा वावर नित्याचाच झालेला असून सोमवारी नर बिबट्या जेरबंद झाला असला तरी जवळपासच्या लहवीत, लोहशिंगवे, नाणेगाव, देवळाली कॅम्प, गोडसेमळा, आर्टिलरी सेंटर, गांधीनगर, गवळाणे आदी ठिकाणी पिंजरे लावण्यात आले आहेत. नागरिकांनी सतर्क राहावे असे आवाहन वन अधिकारी विजयसिंह पाटील यांनी केलं आहे. लोहशिंगवे येथील जगन्नाथ पाटोळे यांना घरच्या काही अंतरावर असणाऱ्या पिंजऱ्याचा पहाटे साडेपाच वाजता धडधड आवाज येत होता. जवळ जाऊन बघितलं असता त्यात बिबट्या पिंजऱ्यात अडकला असल्याचं दिसलं आणि त्यांनी तात्काळ वन अधिकाऱ्यांना कळवून दिलं. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी पुरुषोत्तम कांडेकर, भगूर, देवळाली कॅम्प परिसर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात. लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.